जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. सकारात्मक ऊर्जा देणारी आणि आत्मविश्वास देणारी जागा म्हणजे देव्हारा. पूर्वी घरांमध्ये देवघर असायची, देवासाठी एक स्वतंत्र खोली असायची. पण आताच्या घरांमध्ये जागेची कमतरता पाहता घराचा चांगला कोपरा पाहून देव्हारा बनवला जातो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देव्हारा बसवला जातो. प्रत्येकाच्या वास्तूच्या ईशान्य कोपऱ्यात त्याची जागा केलेली असते. याशिवाय तुमच्या घराच्या वास्तूनुसार वास्तुरचनाकार तुम्हाला त्याची योग्य जागा सांगत असतो. दिशा वगळता देव्हाऱ्याची निवड ही देखील तितकीच महत्त्वाची असते, कारण खूप जण इंटेरियर करताना घरात देव्हारा असा काही बनवतात की त्यामुळे अनेक अडचणी येऊ शकतात. घरी देव्हाऱ्याची निवड करताना तुमचा देव्हारा नेमका कसा असावा हे देखील तुम्हाला माहीत असायला हवे. देव्हाऱ्याची निवड करत असाल तर तुम्ही टाळा या चुका. देवघराला कळस असावा का? देवघराला अथवा देव्हाऱ्याला कधीही कळस असू नये, कारण कळस हे भव्यतेचं प्रतीक मानलं जातं. आपलं घर हे मंदिरापेक्षा भव्य नाही. तसेच कळसाकडून मिळणारी सकारात्मक ऊर्जा ही खूप भव्यदिव्य असते. एवढी ऊर्जा ही वास्तूत सामावणारी नसते. कळसाची शक्ती लाखो लोकांना ऊर्जा देते. एवढी ऊर्जा आपल्या घरात आली तर आपल्याला ती झेपणार नाही. त्यामुळे कळस मंदिरालाच असावा आणि तिथेच तो शोभून दिसतो. देवघराला असू नये. हिंदू संस्कृतीमध्ये देवघराला अनन्यसाधारण महत्त्व दिलेले आहे. त्यामुळे यानुसार आपण या गोष्टींना महत्त्व दिले पाहिजे. या महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष दिल्यास घरात सुख समृद्धी नांदते आणि घरात सदैव सकारात्मक ऊर्जा संचार करते. देवघर किंवा देव्हारा खरेदी करताना या चुका टाळा. आता तुम्ही देव्हारा विकत घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही गोष्टी या नक्कीच लक्षात घ्याव्यात अशा आहेत. त्या कोणत्या ते जाणून घेऊया. तुम्ही जो देव्हारा विकत घ्याल तो नेहमी लाकडाचा असावा. हल्ली वेगवेगळ्या दगडांपासून तयार झालेले देव्हारे मिळतात, पण तसे देव्हारे हे जड असतात. असे जडत्व असलेले देव्हारे चांगले नाहीत. देव्हाऱ्यात कळस कधीही असू नये. कळस हा मंदिरासाठी बनवलेला असतो, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. घरी असलेल्या कळसाला तसा पर्याय नसतो, कारण सगळ्यांच्या देव्हाऱ्यावर भिंत आलेली असते, त्यामुळे ती ऊर्जा अडली जाते. देव्हाऱ्यात दिवा लावण्याची सोय असेल तर त्याचा रंग पिवळा निवडा, कारण पिवळा रंग हा शुभ मानला जातो. भिंतीत कोरून बनवलेले देवघर अजिबात चांगले मानले जात नाही. त्यामुळे जागा वाचवण्यासाठी असे करत असाल तर मुळीच करू नका. मित्रांनो, लाकडाचा रंग निवडताना त्यावर काळ्या रंगाचा प्रभाव अधिक नसावा. चॉकलेटी रंगाचा देव्हारा हा अगदी योग्य असतो. देव्हाऱ्यात मूर्ती किंवा फ्रेम ठेवायला योग्य जागा असावी. तुमची उपलब्ध जागा आणि देवघरातील देवांची संख्या पाहूनच त्याचा आकार ठरवा. घरासाठी फार मोठे प्रशस्त असे मंदिर मुळीच निवडू नका. घराला साजेसे असे मंदिर असायला हवे. दिखावा करण्यासाठी देव्हारा हा खूप सजवलेला किंवा अति डिझाईनने युक्त नसावा. तो साधा सोपा आणि सुटसुटीत वाटेल असा असावा. देव्हाऱ्यात अडगळ होणार नाही अशी त्याची डिझाईन असावी. त्यानुसारच त्याची निवड करावी. हल्ली काही देवघरांमध्ये आधीच काही शुभचिन्हे बनवलेली असतात. जर त्याचा अर्थ कळत नसेल तर तुम्ही मुळीच असे देव्हारे घेऊ नयेत. तर मित्रांनो, ही काळजी देवघर किंवा देव्हारा घेताना घ्यावी. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.